पुन्हा एकदा स्वाद घरचा ह्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी अगदी झटपट मसाला भेंडी, भेंडी मसाला. तर तुम्ही बघू शकता, भेंडी घेतलेली आहे स्वच्छ धुवून पुसून, त्याची एक भेंडीचे असे मी 4 म्हणजे काप करून घेतलेले. पूर्णपणे कापून नाही घ्यायचे, मधून फक्त चिरा मारून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला तेल फ्राय पॅन ठेवायचं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला त्यामध्ये भेंडी मस्तपैकी परतवून घ्यायची आहे. म्हणजे 40 ते 50% आपल्याला भेंडी ह्यामध्ये मस्त परतवून घ्यायची आहे तेलामध्ये फक्त. तर मी फ्राय पॅनमध्ये भेंडी देखील टाकून घेतलेली आणि तिला वर खाली करून 5 ते 6 मिनटामध्ये भेंडी मस्तपैकी परतवून होते. तर पटापट भेंडी मी आता परतवून घेते आणि 2 मिनटं मी म्हणजे व्यवस्थित भेंडीला वर खाली करून तेलामध्ये मी दुसरा मसाला करून घेतलेला. तर तो मसाला कोणता आहे हे पुढे मी तुम्हाला दाखवते. तर व्यवस्थितपणे 2 मिनटं अशी भेंडी आपल्याला झाकण ठेवून परतवून घ्यायची आहे स्लो फ्लेममध्ये. तर एका बाउलमध्ये मी एक वाटी छोटी वाटी दही घेतलेली, 2 ते 3 चम्मच दही असेल. तो भेंडीच्या म्हणजे जेवढं भेंडीचं प्रमाण आहे त्याप्रमाणे घ्या. मी भेंडी अर्धा किलो घेतलेली 50 ग्राम, त्याप्रमाणे मी 2 ते 3 चम्मच दही घेतलेली. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट करून घेतलेली मिक्सरमध्ये, ती त्यामध्ये ॲड केली. नंतर कांदा टॅमॅटोची देखील पेस्ट करून घेतलेली मिक्सरमध्ये, ती पण त्यामध्ये मी ॲड करून घेतली. त्यानंतर आपल्याला पुढचे मसाले टाकून घ्यायचे. आपल्या घरामध्ये सगळेच हे पदार्थ अवेलेबल असतात. दही नसली तर फक्त दही आपल्याला दुकानातून आणावे लागते, बाकीचे सर्व पदार्थ आपल्या घरात अवेलेबल आहेत. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घेतलं, हळद घेतली, चिमूटभर हळद. नंतर आपल्याला तुम्हाला जेवढं तिखटचं प्रमाण पाहिजे त्या तिखटच्या प्रमाणे तुम्ही लाल तिखट मसाला घेऊ शकता. मी 1.5 चम्मच लाल तिखट मसाला घेतला, जिरा धन्याची पावडर घेतली, ती मिक्स करून घेतली. नंतर थोडंसं गरम मसाला देखील ॲड करून घेतला आहे. आता हे सगळे मसाले ॲड करून झाल्याच्यानंतर तुम्ही मस्तपैकी याचं मिश्रण व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्यायचं, वरखाली करून सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी पूर्णपणे याला मसाले मिक्स करून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही झटपट कधीही बनवू शकता. तर तुम्ही देखील एकदा ट्राय करा आणि मस्त आंबट तिखट अशी ही भेंडी मसाल्याची रेसिपी होते. तुम्ही ट्राय करा आणि कशी होते ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर असे हे मी मसाले पूर्ण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले, दही, कांदा, मसाल्याची पेस्ट वगैरे सगळे. आता त्याच फ्राय पॅनमध्ये आपली भेंडी देखील 40-50% व्यवस्थित भाजून झालेली. त्याच फ्राय पॅनमध्ये मी तेल टाकून घेतले 2 ते 3 चम्मच. तेल मस्तपैकी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्त्याची 5 ते 6 पानं टाकून घ्यायची.
त्यानंतर आपल्याला कढीपत्ता चांगला तेलामध्ये तडतड आल्याच्या नंतर आपण जी मसाले मिक्स करून घेतलेले दह्यांमध्ये जेवढे जिन्नस होते ते सगळे ह्या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित म्हणजे तरी सुटेपर्यंत तेलाची साईडनी व्यवस्थित आपल्याला 5 ते 10 मिनटं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा टॅमॅटो देखील याची पेस्ट केलेली तर त्याचा देखील म्हणजे वेगळा खमंग येऊ नये कांदा टॅमॅटोचं कच्चे कच्चे, त्यासाठी व्यवस्थित 5 मिनटं आपल्याला याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं व्यवस्थित तेलात. तर असं 2 मिनटं मी व्यवस्थित मसाले तेलामध्ये परतवत होती. त्यानंतर मी 2 मिनटं झाकण ठेवून देखील म्हणजे व्यवस्थित मसाले फ्राय करून घेतले या तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता की साईडनी तेलाची कशी तरी सुटलेली आहे. तर अशा प्रकारे तेलाची साईडनी तरी येईपर्यंत आपल्याला मस्त मसाले असे खमंग भाजून घ्यायचा. याचा सुगंध देखील आहा भन्नाट येत होता. सुगंध अप्रतिम घरामध्ये पसरलेला आंबट तिखट असा सुगंध होता. त्यानंतर अशी तरी आल्याच्यानंतर आपण जी भेंडी अर्धी फ्राय करून घेतली तेलामध्ये ती ह्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. ती देखील व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये वरखाली करून घ्यायची आहे. 2 मिनटं पाण्याचा मी अजिबात वापर केलेला नाही आहे. तर अशीच मस्त भेंडी मसाला तुम्ही ट्राय करा, मुलांना देखील द्या, मुलं देखील मस्त मजेमध्ये खातील. दह्याचा देखील मस्त सुहास, सुगंध आणि चव त्याची एकदम मस्तच येत होती. आणि नंतरला 2 ते 5 मिनटं आपल्याला ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर मी 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घेतली. बघू शकता की आहा काय भन्नाट अशी रेसिपी झालेली आणि वरती त्याचा खमंग अशी तरी देखील आलेली. तर अशी झटपट एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करा. तर पूर्णपणे आपली हा भेंडी मसाल्याची रेसिपी तयार झालेली आहे आणि सगळ्यांनी चाटून पुसून घरी आज जेवण केलं होतं. आणि वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे थोडीशी बारीक चिरून. तर नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका.